नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. नुकताच दहावीचा निकाल हा जाहीर झालेला आहे आणि ठाण्यातील विद्यार्थ्यांनी भरघोस यश प्राप्त केलेलं आहे. सध्या आपण आहोत ठाण्यातील अ, सरस्वती पाचपाखाडी स्कूलच्या विद्यार्थ्यासोबत, ज्याचं नाव आहे वेद तळेले. त्याने दहावीच्या परीक्षेत मिळवलेली आहेत नव्याण्णव टक्के. आपण त्याच्याशी लगेचच संवाद साधूया. वेद, तुझं Thane Live मध्ये खूप खूप स्वागत आणि त्यापूर्वी तुझं खूप खूप अभिनंदन. काय सांगशील, नव्याण्णव टक्के तुला मिळालेले आहेत, काय भावना आहेत?
अ, सर्वात पहिले तर खूप खुश आहे मी, कारण मी क्लासवरनं आलो जस्ट. आमचा क्लासच दोनला संपला, एकला निकाल लागणार होता, तर तोपर्यंत थांबलेलो की बघू, एक घरी आल्यावर एकत्र बघू, सगळ्यांना सांगितलेलं बघू नका. सो बघितला बघितला आधी पर्सेंटेज काढले आणि मग नाईन्टी एट पॉईंट एट बघितल्यावर तर ऑब्व्हियसली खुश झालो. सो
अ, कितीचा गोल ठेवलेलास, कशा प्रकारे अभ्यास केलेलास, टाइम मॅनेजमेंट कसं होतं, शेड्यूल कसं केलेलंस अभ्यासाचं?
सो मी आत्तापर्यंत तर कधी क्लासेसला गेलो नव्हतो अँड टेन्थमध्ये पण अ, अ, वाकणकर लावलेलं टेस्ट सिरीजसाठी, बाकी मी सेल्फ स्टडीज करायचो. सो असं तासांपेक्षा रोज माझा गोल असायचा की आज जे शाळेत शिकवले ते त्याच दिवशी फुल करून टाकायचं. सो आता त्याच्यानंतर त्याच्यावर मी एक्झाम दिली तर फुल आले पाहिजे. सो त्याला मग किती तास लागो, कधी कधी लवकर व्हायचं, कधी लेट. सो मेन गोल असायचा टॉपिक वाईज, रॅदर दॅन एवढा तास अभ्यास करायचा आहे.
आता निकाल जाहीर झालेलाच आहे, तर भविष्यामध्ये काय बनायचं ठरवलेस?
सो मला सायन्स खूप आवडतं आणि त्याच्यात पण स्पेशली फिजिक्स. सो मी पी सी एम घेणार आहे अँड मेनली इंजिनिअरिंगसाठी ट्राय करणार आहे.
आपल्यासोबत जोडले गेले आहेत वेदचे आई वडील. काय सांगाल, मुलाने इतकं घवघवीत यश प्राप्त केलंय, काय भावना आहेत?
खूप खूप आनंदी आहोत खूप, आणि त्याच्या मेहनतीचं फळ मिळू दे एवढंच आमची इच्छा होती, जे त्याला मिळालेलं आहे. आणि अशीच त्याला पुढे पण त्याच्या सगळ्या परीक्षांमध्ये त्याला यश मिळू दे एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचं खूप खूप अभिनंदन.
घरच्यांचा सपोर्ट कसा होता अभ्यासामध्ये वेदला?
खूपच आम्ही सगळ्यांनी म्हणजे खरं त्याचं मेहनत असलं आम्ही मदत करायचो, त्याला हवी ती मदत करायचो, पण मुळातच त्याने पण स्वतः खूप मेहनत घेतली. जसं म्हटलं तसं तो कुठल्याही क्लासला न जाता, कोचिंग क्लासला न जाता शाळेच्या टीचर्सनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि अर्थात जे टेस्ट सिरीज आम्ही लावली होती वाकण, त्या टीचर्सनी पण खूप चांगलं मार्गदर्शन केलं. आम्ही त्याला वेळेचं मॅनेजमेंट, त्याचा वेळ कुठेही वाया जाऊ नये म्हणून एक मी काळजी घ्यायची की तो शाळेतनं सुटल्यावर लगेच त्याला पिकअप करायची की बाबा ह्याचा वेळ नको वाया जायला, त्याला रिक्षा शोधायला नको किंवा व्हॅन नको, म्हणून मी त्याला लवकर पिकअप करायची. तर आम्ही हे छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली की त्याला ब्रेक असेल तर त्याने तो ब्रेक घ्यावा, पण उगाच अननेसेसरी गोष्टींमध्ये he should not waste his time, तेवढी आम्ही काळजी घेतली. आजी आजोबांनी पण लक्ष दिलं, पर्सनल त्याला डिस्टर्ब होऊ नये म्हणून कुठलंही काही फंक्शन असेल तर आम्ही ते कट डाऊन केलं. रिलेटिव्हजना पण आम्ही कधी कधी नाही म्हणून अगदी क्लिअरली सांगितलं की नाही याची दा दहावीची परीक्षा आहे तर आता नाही जमणार असं.
तर सगळ्यांनीच सगळ्यांचंच यश आहे. आजी आजोबा इथे जेवढे नातेवाईक जमलेले आहेत, माझ्या वहिनी किंवा माझे नणंद आहेत, सगळे सगळ्यांच्या शुभेच्छांचं हे फळ आहे असं मला वाटतं.
आता तुम्ही उल्लेख केलात की अ, वेदला कुठला क्लास नाही लावला, तर इतर पालकांना तुम्ही असं काय सांगाल की विदाऊट क्लास देखील आता घवघवीत यश तर त्याने प्राप्त केल्याचं, तर त्या हिशोबाने इतर पालकांना काय सांगाल?
नक्कीच सांगू शकते की तुमच्या मुलांवर विश्वास ठेवा आणि खरंच ती मेहनती असतील तर तुम्ही सपोर्ट करा. क्लास ही खूप गळ गरज आहे असं नाही आहे. जर मुलगा स्वतःहून अभ्यास करत असेल तर आपण त्याला हवं ते पुरवणं किंवा त्याच्या गरजा फक्त आपण त्याला दिल्या की ती मुलं खरंच यश मिळतं. आणि माझं म्हणणे पहिली गोष्ट, तुम्ही मुलांवरती विश्वास ठेवायला शिका. तुम्ही उगाचच कुठलाही मुलगा टाइमपास करतोय नाही करतोय हे तुम्ही स्वतः बघा आणि if they are really studying you just help them out, ते नक्कीच यश मिळवतील.
नक्कीच. आपल्यासोबत आता वेदचे वडील आहेत. अ, काय सांगाल, काय भावना आहेत, मुलाने एवढे यश प्राप्त केलंय, काय भावना आहेत, काय भावना आहेत, छान कसा आनंद होतोय?
आजोबा आजोबा बोलतील, हे आजोबा बोलतील.
नक्कीच आपण पाहू शकतो की शब्दात न व्यक्त होणाऱ्या त्यांच्या भावना आहेत. काय सांगाल, काय भावना आहेत?
नाही, खूप आनंद वाटतो, कारण आठवण झाली माझ्या मुलीच्या निकालाची. ती पण चौऱ्याण्णवला मेरिटमध्ये आली होती. ही माझी मुलगी जी आता डॉक्टर आहे ती मेरिटमध्ये आली होती. तो आनंद आता आम्हाला त्याच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती दिसतोय.
नक्कीच आपण पाहिलेत की अ, वेदने कशा प्रकारे घवघवीत यश मिळवलं. त्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.